आता बातमी पिंपरी चिंचवड निवडणुकीच्या संदर्भातली आहे. या शहरामध्ये महिला मतदारांची निर्णायक भूमिका समोर आली आहे. त्यामुळे सगळ्या पक्षांकडून महिला मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. आता पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारानं थेट वर्ल्ड बँकेला पत्र लिहिलंय. महिला मतदारांना पैसे वाटण्यासाठी हे कर्ज हवं असल्याचं या उमेदवारानं म्हटलंय. उमेदवाराच्या या पुणेरी उपरोधिक पत्रानं चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार गटाचे इच्छुक उमेदवार माधव पाटील यांनी निवडणूक खर्चासाठी कुणाकडून मदत मागितलेली नाही, थेट वर्ल्ड बँकेकडे तीस कोटींचं कर्ज मागणीचा अर्ज पाठवलाय. आणि या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूयात.
नुकत्याच बिहारमधल्या निवडणुका ह्या पार पडल्या आणि याच्यामध्ये महिलांच्या खात्यात जे थेट दहा हजार रुपये जमा केले त्याचाच परिणाम म्हणून भाजप निवडून आली अशी राजकीय चर्चा रंगलेली आहे. हे जे प्रकार आहेत ते सध्या वाढत चालले आहेत आणि महिलांना हे राजकारणी आपल्याकडे आकर्षित करण्यामध्ये ह्या पैशांमधून यशस्वी ठरतायत का असं देखील समोर येताना दिसतंय. कारण मागच्या निवडणुकीत महाराष्ट्रात देखील अशाच पद्धतीने महिलांच्या खात्यामध्ये जे काही पैसे जमा केले गेले त्याचा परिणाम दिसला असं म्हटलं गेलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता थेट पिंपरी चिंचवड जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आहेत माधव पाटील यांनी अशाच पद्धतीची जी काही योजना आहे ती माझ्या प्रभागामध्ये राबवायची आहे आणि महिलांना त्याचा लाभ द्यायचा आहे म्हणून थेट जागतिक बँकेकडं त्यांनी यासाठी कर्ज मागितलंय. होय, तर अशाच पद्धतीचा हा जो काही त्यांना उपक्रम राबवायचा आहे त्यासाठी त्यांनी थेट जागतिक बँकेकडे तुम्ही जे कर्ज मागितले ते का आणि अशा पद्धतीची योजना राबवून खरंच मतं पडतील का?
आपण बघितलं बिहार, त्यानंतर महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, इथे महिलांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा करणं हा ट्रेंड चालू आहे. आणि मीच काय पण राजकीय विश्लेषक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेबांनी सुद्धा सांगितले आहे की हे चुकीचं आहे आणि यामुळे कदाचित म्हणजे यामुळेच महिला प्रभावित होतात आणि त्या मतदान करतात, हे आपल्याला बिहार निवडणुकीत दिसून आलेलं आहे. मला असं म्हणायचं की हे नक्कीच चुकीचं आहे, पण मला हे चुकीचं का आहे हे मी मानतोय की हे जे पैसे दिल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये महिलांचा काही विकास झालेला दिसत नाहीये. तर मला असं वाटतं की हे जे काही फेल्युअर आहे सरकारचं, जे सरकारच्या तिजोरीमधून पैसे देत आहेत, that is wrong. पण मला एक नवीन उपक्रम करायचा आहे की ज्याच्यामध्ये मी अजय बंगा साहेब जे वर्ल्ड बँकेचे चेअरमन आहेत, प्रेसिडेंट आहेत, त्यांना सांगितलं की माझा प्रभाग सतरा पिंपरी चिंचवडमधील तीस हजार महिला मतदार आहेत आणि आपण काय करूयात की मॉडेल करूयात. तुम्ही महाराष्ट्रात दोन कोटी महिलांना पैसे दिले, बिहारमध्ये करोडो महिलांना पैसे दिले. पण मला असं म्हणायचं की तुम्ही मॉडेल तयार करा आणि Pimpri Chinchwad शहरात प्रभाग सतरामध्ये तुम्ही एक मॉडेल तयार केलं की आपण तीस हजार महिलांना दहा हजार एक रुपये दिले प्रत्येकी, आणि मग महानगरपालिकेच्या काही योजना असतील किंवा माझं काही स्किल आहे, मलाही असं वाटतं की मी काही काही महिलांसाठी चांगल्या योजना राबवू शकतो. सो त्या स्किलमार्फत महिलांचा महिलांची आर्थिक उन्नती आपण घडवून आणू शकतो. आणि त्यामुळं काय होईल की जो काही समाजामध्ये जो काही क्राईम रेट वाढलेला आहे तो नक्कीच कमी होईल. आणि हे जे काही सरकारचं मॉडेल आहे, भाजप सरकारचं मॉडेल आहे, त्याला चुकीचं कसं ठरवायचं याची ताकद, याची नॉलेज मला आहे असं मला वाटतंय आणि ते मी महिलांसाठी नक्कीच करून दाखवेल. कारण फक्त वोटसाठी पैसे देणं वेगळं आणि एक मॉडेल तयार करणं वेगळं. सो प्रभाग सतरा जो आहे तो चार स्क्वेअर किलोमीटरचा आहे. तुम्ही तिथे मॉडेल सेट केलं तर हेच मॉडेल पूर्ण भारतभर रिप्लिकेट होईल. म्हणून हा मला विश्वास आहे की आपण नक्कीच महिलांसाठी चांगलं करू शकतो.
तर हे होते माधव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार चे प्रवक्ते, ज्यांनी महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरलेला आहे. खरं तर आता ह्या ज्या काही निवडणुका आहे याच्या अनुषंगाने अनोखी शक्कल लढवण्याचा त्यांनी प्रयत्न जरी केला असला, आता जागतिक बँक त्यांना कर्ज देते की नाही हा भाग वेगळा, मात्र यामुळे निश्चितच पुन्हा एकदा अशा पद्धतीने महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्याचा जो ट्रेंड आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह उभं राहताना दिसत आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.